मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
माण - खटाव विधानसभा मतदारसंघातील रणधुमाळी ऐन थंडीत चांगलीच तापली. मतदारसंघात एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडल्या जात होत्या. दंड थोपटून निवडणुकीच्या आखाड्यात उतरलेले भारतीय जनता पक्षाचे आमदार जयकुमार गोरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार प्रभाकर घारगे यांच्यात हाय व्होल्टेज रंगतदार चुरस दिसून आली. या मतदारसंघात चुरशीने एकाहत्तर टक्के मतदान झाले आणि आज मतमोजणीच्या दिवशी सकाळपासूनच प्रत्येक फेरीत मताचं लीड घेत जयकुमार गोरे यांनी पन्नास हजार मतांचं लीड घेत विजय निश्चित केला. मतदान दहा टक्क्यांनी वाढल्यानं उमेदवारांची धाकधूक वाढली होती. त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार प्रभाकर घारगे यांना पराभवाला सामोरं जावं लागलं आणि मानचा शिलेदार कोण हे आजच्या निकालावरून स्पष्ट झालं. एकवीस उमेदवार असणाऱ्या या मतदारसंघात जयकुमार गोरे आणि प्रभाकर घारगे यांच्यात सरळ लढत झाल्याचं दिसून आलं. तीन पंचवार्षिक मानची निवडणूक जिंकलेल्या जयकुमार गोरे यांना चौथ्यांदा भाजप पक्षाने रिंगणात उतरवले. त्यामुळे अगोदरच प्रचाराची रणधुमाळी करीत माण - खटाव तालुका पिंजून काढला. कोपरा सभा असो किंवा लाडकी बहीण सभा, प्रत्येक सभेत विरोधकांवर चांगलीच टीका टिप्पणी केली आहे. शेवटच्या टप्प्यात नाट्यमयरित्या महाविकास आघाडीकडून माजी आमदार प्रभाकर घारगे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. दुसरीकडे प्रभाकर देशमुख यांना उमेदवारी न मिळाल्याने सारे गणितच बिघडलं आणि माण - खटाव तालुक्यातील कार्यकर्ते मतदार नाराज झाला असे म्हणावं लागेल. तरी पण नाराजी नाट्य दूर ठेवून महाविकास आघाडीच्या स्थानिक आणि दिग्गज नेत्यांनी मोठ्या सभा घेत प्रभाकर घारगे यांना भरघोस मतांनी विजयी करू असा नारा ठेवला होता. महाराष्ट्र आणि जिल्ह्याचे लक्ष वेधून घेणाऱ्या या माण मतदारसंघाच्या निवडणुकीला चर्चेचा ऊत आला होता. कोण म्हणत होतं सगळ्यांचा पाठिंबा आहे, त्यामुळे घारगे साहेब शंभर टक्के निवडून येणार, तर दुसरीकडे शेखर भाऊ यांनी जयकुमार गोरे यांना जिव्हाळ्याची साथ दिल्याने निवडणूक इथेच फिरली असं म्हणावं लागेल. अशा तऱ्हेने प्रभाकर घारगे यांच्यासाठी दिग्गज नेते खासदार शरदचंद्र पवार साहेब, खासदार अमोल कोल्हे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, उत्तम जानकर, प्रभाकर देशमुख, जयंत पाटील यांच्या सभा झाल्या. कार्यकर्त्यांनी मतदारांनी चुरशीने खेचून मतदान करून मतदानाचा टक्का वाढवला. या वाढलेल्या मताच्या टक्क्याने कुठे गणित बिघडवली याचा विचार नेत्यांना करावा लागणार आहे.
काय सांगाल, चेहऱ्यावर लय तुमच्या हसू दिसते. जय कमळ निवडून आला. काय सांगताय, गाव कुठलं? पाचवड. पाचवड पाचवड अच्छा, काय सांगाल, चेहऱ्यावर हसू दिसते तुमच्या लय. आवरणा आवरणा हसू आवरणा. काय सांगताय? अरे वा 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 वा, छान छान छान. तुम्ही काय सांगाल? पाचवड. अरे वा वा, छान छान छान.
मग काय तुम्हाला अगोदर काय वाटत होतं, काय कसं होईल, काय?
आमचा भावच येणार.
भावच येणार असं वाटत होतं?
शंभर टक्के.
शंभर टक्के. अरे वा, छान.
शंभर टक्के येणार.
काय सांगाल, गाव कुठलं?
पाचवड.
पाचवड. काय सांगाल आता भाव अ, जिंकल्याचा माहीत चांगलं लीड घेतलंय.
भावनी चांगलं म्हणजे कामच तशी केली भावनी.
काय सांग, कुठल्या गाव, कुठल्या गावाला?
मान तालुक्यात पाचवडचं.
पाचवड.
हा.
अच्छा अच्छा. काय तुमचं गाव कुठलं? पाचवड. पाचवड. काय आता म- काय म- सांगाल तुम्ही, काय म्हणजे चेहऱ्यावर तुमच्या हसू दिसतंय?
आम्ही दिसू दिसत नाही. जय भाऊची कुठे?
बरं, आता मान आणि खटाव मग विधानसभा रिझल्ट लागलेला आहे. जयाभाऊ अत्यंत लीडने विजय झाले आहेत. आता तुम्ही इनकुळवरून आलाय, तर काय सांगाल, काय वाटत होतं तुम्हाला?
आमचे आमच्या एनकुळमध्ये सुद्धा आम्ही लीड दिलं जयभावना एकशे बत्तीस मताच्या आघाडी आम्ही
जवळजवळ दोनशे पोस्टर सोडून.
कोण म्हणलं ती राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असल्यामुळं तिथं ऐंशी वीस असं होईल असं काय काय?
तर जयाभाऊच्या पंधरा वर्षाच्या कामाची पोचपावती आम्ही दिलेली आहे एकशे बत्तीस मताच्या आघाडी देऊन.
एकशे बत्तीस मतं आघाडी.
एकशे बत्तीस मताच्या आघाडी.
अच्छा, काय सांगाल?
पोचपावती दिली.
नाही, लाडक्या बहिणीची साथ आमच्या गाव आणि विका गावात जयाभावाचा आणि सदा पुणेकरचा भरपूर विकास असल्यामुळे त्यामुळे लोकांनी भरपूर भरपूर मतं दिली आम्हाला.
हा. हा. लाडक्या बहिणीचं.
हो, लाडक्या बहिणी.
बरं का?
अच्छा, हा बोला.
आणि राष्ट्रवादीचे जे मोठे नेते समजत होते त्यांचा करेक्ट कार्यक्रम सदाभाऊ खाडे पुणे यांनी करेक्ट काय बायांच्या
हा, हा. हा.
त्यांच्या नेतृत्वाखाली
मार्गदर्शकाने आणि त्यांच्या मावळ्यांनी आम्ही छोटी छोटी सेना घेऊन त्या सगळ्यांचा करेक्ट कार्यक्रम केला.
हा. सदाभाऊ पुणेकर यांनी त्यांच्या मावळ्यांनी
यांच्या नेतृत्वाखाली.
हा.
मिळून करेक्ट कार्यक्रम केला.
करेक्ट कार्यक्रम केला.
अच्छा, बोला.
बरेच गडी म्हणायचं.
येनकुळ परिसरामध्ये गेले पंधरा वर्ष माननीय आमदार जयकुमार गोरेभाऊ यांनी केलेला विकास, लाडकी बहीण योजना आणि टेंभू सिंचन योजना, आमचं आमचा परिसर हा बारमाही पाणी योजनेमध्ये समावेश केल्यामुळे आमच्या भागामध्ये उत्स्फूर्तपणे मतदान झालेलं आहे आणि त्यांच्या केलेल्या कामाची ही पोचपावती आहे.
हा अच्छा हा बरं. अच्छा.
टेंभू योजनेच्या कामाचं फलित आमच्या गावातल्या सर्व लोकांनी, सर्व शेतकऱ्यांनी टेंभू योजना झाल्यामुळं जयाभाऊच्या संघटनेला भाजपला सहकार्य केलं. श्री सदाशिव खाडे पुणेकर सदाशिव खाडे पुणेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गावात नऊ एकशे बत्तीस मताची आघाडी देऊन जयाभावना पंधरा वर्षाच्या कामाची पोचपावती.
इनकुळमध्ये एकशे बत्तीस मताची आघाडी दिलेली आहे.
पोस्टर सोडून
अच्छा, बोला.
आणि लात मारून.
राष्ट्रवादीतल्या लात मारून काही युवकांनी बीजेपीमध्ये प्रवेश केला माननीय सदाभाऊ खाडे पुणेकर यांच्या माध्यमातून.
हा अच्छा.
आणि आमच्या नेत्यांनी टीका केली आमच्यावरती की त्यांचे एक मत ते घेऊन गेले, काय घेऊन गेले? त्यांना आज आम्ही एकशे तेवीस मताच्या स्वरूपात दाखवून दिलं की आम्ही काय घेऊन गेलो पोस्टर सोडून.
अच्छा, ठीक आहे, घोषणा द्या.
आमदार जयकुमार
कोण म्हणतो येत नाही? अरे एकटाच बस.
Check. Frequencies.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.